गणेशाय नमः। ग्रंथपुराण खंड पहिला उपासनाकांड अध्याय अठ्ठ्याऐंशीवा कामवर प्रार्थना। श्री गणेशाय नमः। नमो श्री निजकुंजर तू निजभक्त वज्रपंजर पादारविंदा निर्जर सविता विजर ते होती अचतुर्कास्कंजानन किम द्विबाहु नारायण शंभू आभाळलोचन तो बादरायण प्रश्न करी स्वामी सत्य लोकनाथा श्री गजानन व्रताश्रय कथा सांगितली तेने चिंता संतोष झाला स्वामिया। आता शंकरे क्रोधाग्नी करून केला मदन दहन ऐसे कथले मज लागून परलोकी पंचबाण देखतसो तरी जाळीला असता वर्तमान देखो मन्मथा हा संशय गमला चित्ता तरी सांगुनी कथा दूर करी ऐकुनी व्यासांचे वचन अब्जज म्हणे सावधान परिसे मदन कथा पावन दोषग्रहण करतीजे तरी तापसी विघ्न करिता जाणून त्रिनयनेत्र सन्मथा उघडणी जाळीता असता रती गत भरता झाली कामापराध जाणून रती गत धावा होऊन दुःख करते आक्रंदन पंचवदना समीपाली साष्टांगोली निमन यथामती करिस्तवन जयदेव शिरारत्न नगजारमन वृषभध्वजा भाळलोचन पिनाकपाणी तुवा रजोगुणी विश्वनिर्मुनी सत्वगुणी प्रतिपाळोनी तमोगुणी संहारिली स्वइच्छा सिकविसी विश्वतनु तुसी होसी सेवक पाळवा वाती वाहसी भिक्षा शेनेशी करावया तू भिक्षाटन करीसी परिजनाचे काम पुरविसी दीक्षा जनासी दाविसी वैराग्य मुद्रा तारवया तू दीनानुकंपी भगवान शंकर तू सर्वा लागून प्रिय भरता गेला म्हणून आले शरण तुझ स्वामी मनी धरिसी ते तू करीसी न धरिसे ते लया पाविसी सर्वे सामर्थ्य समर्थ आहेसी तरी मृत जीवनासी करावे मम सौभाग्यवन दग्ध झाले ते कृपाळ मुंजणे धरिले वाहिले शिरौन शिंचनी पुन्हा वाचविले पाहिजे स्नेहाळे शंकरे हे न करता प्राण विसर्जन करीन शंकराभिधान प्राप्त होईल तुझं लागून तरी कृपालोकन करावे ऐसे रतने शंभुस्तविला तेने शिवा संतोष झाला मने वर मागे मजला तो तुझला अपेक्षित कामपत्नी शुभानने तुष्ट झालो तुझ्यास्तवने आता वांचिसी जे जे मने ते मी देईन निश्चित ऐसे शिवाचे वचन ऐकून रती आनंदघन केले साष्टांग नमन सौभाग्य कामविनानवाने म स्वामी झालासी तरी संपन्न तरी एक माझे वचन रसादेवी पातळ भुवन यात कामीन अनंत गुंगलया परिमम लावण्यलेश त्यांच्या ठाई नसो अशेष मनविती जे विरक्त पुरुष ते मम दर्शने शुक्र तेजदी मम मुखेंदु अलोकुनी सोमकांत ध्वती मनी हृदय कामांबुधी लागुनी तत्क्षणी भरते चढे ऐसे लावण्यखानी लज्जा मोठी झाली मनी लावण्य वृथा कामा वाचुनी शूळपाणी कृपा करी रती विधवा म्हणती या आयुष्य जळे चित्ती तरी भरतुर्दान कृपा मूर्ती जीववी माझा दयानिधी ऐसा रतीने प्रार्थिला शंकर त्याने द्रविला लोकशंकर मग बोलिला वचन गंभीर पंचशर स्त्री ते येते. शिव म्हणे कल्याणी चिंता लज्जा मनाहुनी त्यागी स्मरता नयनी पासी तत्क्षणी पुण्यधन्वा पुष्पधन्वा मने करता चिंतन प्रकट होईल मनन प्रकट होईल मदन मनोभू अभिधान यास्तो जाण दयासी तुझे काम पूर्ण करील. पुढे विष्णू रमा उदरी जन्मल प्रद्युम्न अभिधान पावेल भरता होईल अंगधारी आता महाभाग्यवंते जाई निजलयाते मग नमुनी सदाशिवाते स्वस्थानाते पावली मंदिरी करीते स्मरण अनंग सांग होन ईश्वर इच्छे करून प्रत्यक्ष झाला रतीसी. तेव्हा तिला आश्चर्य झाले पतीला सांग देखिले दोघांचे मन बुडाले आनंद सागरी. तेव्हा मदन म्हणे लाभ झाला शिवदर्शना तात्काळाला नमुनी म्हणे शंकराला विना अपराधे जाळिले इंद्रादी अमरगण तारकासुरे पिडिले म्हणून सर्व प्रार्थिले मज लागून तव ध्यान विसर्जन करावया तुझपासून षडानन होईल जेव्हा निर्माण तेव्हा करील खनन तारकासुराचे राणी उपकारा समान नाही पुण्य यास्तो भंगले तुझे ध्यान उपकारा अपकारा होऊन केले दहन तुझ मज तुवा तेहतीस कोटी देवांत सुंदरामी अत्यंत माझी उपमा इतरा देत तो मी अनंग जाघालो तरी महादेवा मजवरी अद्यापि तरी कृपा करी. सांगा होय मी ज्या प्रकारे तैसा करी जगदीशा ऐसे कोणी कामवचन शिव म्हणे श्री गजानन आधी एकाक्षर विधान कथले संपूर्ण तयासी ये रे सद्गुरु नमिला आज्ञा घेऊन निघाला तप करावयाला जनस्थानाला अनंग शंकरे कथले विधान तैसे केले अनुष्ठान शतसंवत्सर संपूर्ण महातप तपला भई एकाक्षर जपे मंत्र गणेश ध्यान तत्पर भक्षिणी वायुमात्र स्ती सहाय्य तप करी तपाती कामासी भगवान प्रसन्न झाला गजानन दशबाहु विराजमान मुकुट शिरे सूर्य जैसा ज्वलद्भान प्रभा सुंदर करणे कुंडले मकराकर बाहुदंडे रुचिर दिव्यगंध शोभती कोटी सूर्याचा प्रकाश तेजे कोंदले आकाश ते तेज पावया सामर्थ्य कामास नव्हे बाई मुक्तामाळा विभूषित दिव्यमाल्याचा सुगंधित दिव्यांबर लेपित विद्युत पुंज तेजासी दिव्यगंधानुलेपन सिंदुरे शुंडा दिसे करुण दशायुधे तेजायमान दशहस्त विराजित शेळा शेळा शेषांकृतनाभी त्रैलोक्य जयाचे गर्भी कृतांत देखुनी नभी देनाभिकार भक्ता नानालंकार शोभायमान सिंहस्कंद महाश्रीमान चित्कारे वासी दुर्जन ऐसा धीरमन प्रगटला. गजानन आविर्भूत इंद्रादिदेव येथे येत मुनी आले समस्त. गंधर्व किन्नर गाताती अप्सरा करती नर्तन देववाद्य गर्जती संपूर्ण घोषे कोंदले गगन गजानन सर्व पूजिती षोडशोपचारे भक्ती करून आदो पूजिती विधी रमण कामे सर्व देखोन उठुनी ममी अमराते. मम मग भगवान चंद्रविंद नमी जोडणे पाणी द्वंद्व स्तवी भावे करहद रत पत्र षटपद गणपती। काम म्हणे तू धन्य आहेसी, देवा माझी श्रेष्ठ होसी, परब्रह्म स्वरूपासी कोण वर्णू शकेल। तू निर्गुण निराकार, भक्तवत्सल होसी साकार। आजे तप झाले नंतर कलिवर्धन्य झाले, तवांघ्री युगदर्शन, हे सर्व दुःख विमोचन, सर्व सिद्धींचे तू कारण, मोक्षप्रदान धर्मार्थकामी। आजी धन्य हे नेत्रयुगळ, जेही देखिले पुरुष निर्मळ, वेदात वर्णिता होय विकळ। सांख्य पातांजळ काय जाणे, तर्क तर्किता भाम भावला, मीमांसा पर न कळला, न्याय म्हणे मजला, निर्गुणाला न वर्णवे, शास्त्र्याशी पांगुळली, वेदाची मती खुंट झाली, दृष्टीवाचा प्रवर्तिली, अदृश्य देखिली नवजेची, मग नेती नेती म्हणून धरून ठाकता म्हणून, अनंतकोटी ब्रह्मांड सदन, रोमकूप जया तुझे, तू अखिल जगाचा ईश्वर, परब्रह्म तू परात्पर, दृश्यातीत अगोचर, चराचर व्यापक तू, ज्या मंत्र देखील असे मंत्रे तू वास करीसे, काय स्तव त्या मंत्रासी, जेने जालासी गोचर, ऐसे मदनाचे स्तवन ऐकून बोले गजानन, रतिपती सम्यक जाणून, तेव्हा जाणणे सगुण हे ब्रह्मादिकांचे ज्ञाने, नेंती स्वरूपाचे अंगणे, जेव्हा म्या साकार होणे, यथार्थ वर्गने केले तुवा, तेही माझ्या अनुग्रहास्तव, मत्स्वरूपे धरिला दृढभाव, मी गोचर होय आदिदेव, देखिले वैभव तुवा जैसे, तुझ्या तपे झालो संतुष्ट, म्हणून झालो तुष्ट दृष्ट, म्हणून झालो तुझ दृष्ट, आता वर माझे इष्ट, देवरिष्ठ जगत्त्रयी, ऐसे देववचन ऐकून बोलतो झाला पंजावान. आदो केले निवेदन, पूर्वीपासून झाले ते अनंगता प्राप्त झाली, म्हणून शिव प्रार्थना केली, ते सांगता देईल वाहिली, गजानन कृपा करून मज केले मंत्रकथन, म्या केले अनुष्ठान, आता झालासी जरी प्रसन्न, तरी हृदय संपन्न करी मज, सर्व देवा माझी मान्य, सर्वांपेक्षा लावण्य, दे दृढ भक्ती तव चरण, विस्मरण कदा नसावे, आणि त्रैलोक्य जिंकावया, समर्थ दे गणराया, हेची विनंती तुझ्या पाया, अद्वय आनंद करीतसे, जनी निरांजनी सत्ता, ना जे असो भगवंता, तुझा दास मी अनंता, वारी व्यथा भवाची। इति श्री गणेश पुराणे उपासनाखंडे कामवर प्रथमो नाम अष्टमो अष्टमोऽध्याय गोडः। ओम गजानन महाराज की जय। जय गजानन।